सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत सौ मीनाक्षी देशमुख लिखित एक अपराजित योद्धा, पहिले बाजीराव पेशवे. आणि या लेखमालेतला आठवा भाग आज मी वाचून दाखवते. बाजीराव मोहिमेवर असताना इकडे साताऱ्यात त्यांचे अनेक विरोधक शाहूराजांचे कान बाजीरावांच्या विरुद्ध भरत होते. बाजीरावांच्या युद्धतंत्राला त्यांचा सक्त विरोध होता. त्यांच्या मते आधी कोल्हापूरचे संभाजी, चंद्रसेन जाधव वगैरे घरच्या शत्रूंचा बंदोबस्त करून राजधानी स्थिरस्थावर झाली की मगच बाहेर लक्ष द्यावे. या पार्श्वभूमीवर बाजीराव निजामाशी लढताना त्यांची भूमिका सेनानीची होती, फितुराची नव्हती. निजाम अफाट सैन्य आणि अवजड तोफांनी, साधनसामुग्रीने बलवान होता. पुढे बिन्नीचं सैन्य, डावी उजवीकडे सैन्याची फळी आणि मधल्या भागात निजाम असायचा. प्रत्यक्ष लढाऊ सैन्याच्या मागे बाजारबुणगे असायचे. त्यांची संख्या लढणाऱ्यांपेक्षा अधिक असायची. अवजड तोफखाने असल्यामुळे वेगवान हालचाली सहज करता येत नव्हत्या. आणि मराठ्यांच्या म्हणजे बाजीरावांच्या सैन्यात अवजड सामानाला अजिबातच थारा नव्हता. सैनिकांची हत्यारेही मोजकीच असायची. बाजीरावांचे सैनिक अत्यंत काटक, आवेश भरलेले, आपल्या सेनापतीवर निस्सीम प्रेम करणारे असे होते. बाजीराव सतत त्यांच्याच बरोबर राहत. खाणं पिणं, झोपणं, उठणं बसणं त्यांच्याच बरोबर होत होतं. त्यामुळे ते सर्वांनाच प्रिय होते. त्यांच्यातीलच एक वाटायचे. त्यांच्या मोहिमेत चैनीला वाव नव्हताच. बाजीरावांचं संपूर्ण सैन्य घोडदळाचं असल्यामुळे विजेच्या वेगाने हालचाली करू शकत होते. दोन सैनिकांमध्ये एक जास्तीचा घोडा असे. त्यामुळे एखाद्या स्वाराचा घोडा जखमी झाला किंवा पडला तरी तो स्वार लगेच दुसऱ्या घोड्यावर स्वार होऊन दौड करता येत असे. कधीच खोळंबा होत नसे. सन 1727च्या सुरुवातीला औरंगाबादला निजाम निघाला तेव्हा बाजीराव भीरला होते. जून ते सप्टेंबर या कालावधीत त्यांनी धारूरला तळ ठोकला होता. ते ऑक्टोबरमध्ये साताऱ्याकडे निघाले. त्यांनी आपल्या हालचाली गुप्त ठेवल्या होत्या. शाहूराजांच्या वतीने आबाजी पुरंदरेंनी बाजीरावांना लिहिलं की निजाम साताऱ्यावर चालून येत आहे. शाहूराजे तुमच्यावर आणि सेनापती खंडेराव दाभाडे यांच्यावर अवलंबून आहेत. तुम्ही कामगिरी योग्य रीतीने बजावून शाहूराजे यांना खुश करा.
त्यावेळी खंडेराव दाभाडे तळेगावी होते. त्या वृद्ध सेनानीला तरुण बाजीरावांकडून आज्ञा झेलायची मानसिक तयारी नव्हती. त्यांनीच बाजीरावांना तळेगावी भेटीस बोलावले. बाजीरावांनी आपल्या विश्वासू माणसाला खंडेरावांना नेमकं काय अपेक्षित आहे हे जाणून घेण्यास पाठवलं. यामध्ये बहुमूल्य वेळ वाया गेला. शेवटी खंडेरावांनी स्वतःऐवजी आपला मुलगा त्र्यंबकराव याला पाठवायचं ठरवलं. कोल्हापूरच्या संभाजीचे आणि निजामाचे सैन्य शाहू महाराजांच्या राज्यात शिरायला सज्ज झालं. प्रत्यक्ष युद्ध पावसाळा संपल्यावर सुरू होणार होतं. बाजीरावांचं हेर खातं त्यांना खडानखडा माहिती पुरवत होतं. बाजीरावांनी पावसाळ्यातच फक्त 6-7 हजार हलके घोडदळ घेऊन लांब लांब मजला मारत, प्रसंगी दिवसाला 30-35 मैल दौड करत निजामाची राजधानी औरंगाबाद जिल्ह्यात चक्रीवादळासारखा प्रवेश केला. त्यांना अडवण्यासाठी निजामानं ऐबाज खानला पाठवलं. त्याच्याशी थोडी चकमक करून वाऱ्याच्या वेगानं बाजीराव माहुरावरती जाऊन आदळले. गावामागून गावं जाळीत लुटीत त्यांनी नोव्हेंबर अखेर जालना जिल्ह्यातील जाफराबाद गाठलं. तिथे सैन्याची फेरजुळवणी आणि मांडणी करून डिसेंबरच्या मध्यात वऱ्हाडला आले. तिथे धुमाकूळ घालून अचानक मागे फिरले. हदगाव साफ केलं. परत मागे वळसा घेऊन ते खानदेशात शिरले. गावं जाळीत खजिने लुटले. शस्त्रसाठे ताब्यात घेतले. रोज दर दिवस 30 ते 40 मैल वेगाने त्यांच्या मजला चालल्या होत्या. आपला प्रदेश बेचिराख होत असल्याचं निजामाला समजलं. बाजीरावांच्या मनाचा थांग त्याला लागेना. हातघाईच्या लढाया टाळीत बाजीराव उलटसुलट दिशांनी झंझावाती वेगानं मजला मारीत होते. शत्रूला दमवून गोंधळून टाकीत होते. निजामाच्या अवघड चिलखतांनी जडावलेल्या घोडदळाला तोफखानावाल्यांना कुठे जावे हे कळेना. बाजीरावाला कुठे गाठावं हे त्यांना समजेनासं झालं. बाजीरावांचे हलके घोडदळ शत्रूभोवती घिरट्या घालत होते. त्याच्या फळ्यांमध्ये घुसून बाहेर पडत होते. नद्या, नाले, दऱ्याखोऱ्यातून बाजीरावांचं सैन्य केव्हाही आणि कसंही निसटत होतं. बाजीरावांनी एक अफवा पसरवली की बाजीराव बऱ्हाणपूर या धनाढ्य शहरावर धावा घालून राख रांगोळी करणार आहेत. ही अफवा खरी ठरावी, खरी वाटावी म्हणून एक लहान तुकडी बऱ्हाणपूरच्या दिशेनं रवाना केली. बाजीरावांच्या या चालीला निजाम फसला आणि तो स्वतः ऐबाज खानासह शहर वाचवण्यास निघाला. निजामाचं सैन्य कष्ट, हाल, उपासमार, दुष्काळ असल्यानं पाण्याचा अभाव, यांनी हैराण झालं होतं. कसं तरी बऱ्हाणपूर गाठलं. निजाम तिथे पोचल्यावर त्याला आढळलं की बाजीराव सैन्यासह गायब झालेत. निजामाला हा चकवा चांगलाच महागात पडला. बाजीरावांनी वेगळाच पवित्रा घेतला. त्यांनी निजामाचा प्रदेश एकदम सोडला आणि गुजरातमध्ये मुसंडी मारली. तेथील मोगल सुभेदार सर बुलंद खान अतिशय घाबरला. आता त्याचं पुढे काय होतंय हे आपण पुढच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.